विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आळंदी देवाची या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक हात मदतीचा मराठवाड्यासाठी हा उपक्रम येथील सर्व ग्रामस्थ मंडळीच्या वतीने राबवण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने आपण यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, साहेब, काय आणि कशा पद्धतीने आपण हे आज अ, राबवत आहात?
प्रथमतः संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेल्या त्या तुमच्या आमच्या अलंकापुरी नगरीत आज महाद्वारातून एक हात मदतीचा मराठवाड्यासाठी, मराठवाड्यातील सगळे जिल्हे, तर त्यासाठी हा उपक्रम आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने हाती घेण्यात आलेला आहे. असाच प्रसंग आठ नऊ वर्षापूर्वी कोल्हापूरला पूरस्थिती निर्माण झाली होती, तेव्हाही आळंदीकर ग्रामस्थांनी मदतीचा ओघ जशाचे म्हणजे आणि ज्याला यथाशक्ती जे आम्ही आव्हान केलेले आहे ग्रामस्थांतर्फे, सर्व व्यापारी असतील, नागरिक असतील किंवा ज्याला जे जमेल ते, बळजबरी कोणावर नाही, त्या पद्धतीने लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आत्ताच आमचे सहकारी मित्र विशेष बोरुंदे असतील, त्यांचं नाव कोणतं?
किरण कोल्हे. किरण कोल्हे.
किरण कोल्हे, नाही नाही, हे इथले व्यापारी वट्टमवार, वट्टमवार नाही, बासष्टवार यांनी एक एक तांदळाचा कट्टा आता लगेच दिला आणि तोही रेशनचा नाही दिला, म्हणजे द्यायचं म्हणून काय नाही, चांगलंच देतात लोक आणि असं आव्हान केल्यामुळं लोक त्याला प्रतिसाद देतात.
वट्टमवार. बासष्ट वर, बासष्ट.
आणि हे कोणाच्या नावा गावासाठी नाही, प्रसिद्धी नाही, ही सुद्धा बाईक किंवा काय हे प्रसिद्धीसाठी अजिबात नाही. याच्यातून लोकांना कळावं की हा उद्ये उपक्रम आळंदीत सुरू झालेला आहे. वीस तारखेपर्यंत हे सगळं आम्ही गोळा करून समक्ष तिथं देऊन देणार आहे. त्याचप्रमाणे आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने आळंदीकर विश्वस्त लोंढे यांना मी आव्हान केलं होतं की जे तुळजाभवानीच्या विश्वस्तांनी एक कोटी रुपयाची मदत केली, एक हजार साड्या दिल्या, त्याप्रमाणे आपल्या आळंदी देवस्थानच्या वतीनेही तुम्ही करा. तर त्यांनी होकार प्रतिसाद दिला आणि त्यांची मिटिंग चालू आहे, त्यांची मदत लवकरच जाहीर होईल. आणि अशा पद्धतीने आळंदीकर ग्रामस्थांनी त्याला हातभार लावावा, कारण एकटा पर्वत कुणी तुम्ही आम्ही उचल उचलू शकत नाही. प्रत्येकाचं बोट ज्याच्या त्याच्या यांनी लागलं तर पर्वत उचलणं काय अवघड नाही. आणि अशी माऊलींनी त्या प्रत्येकाला सुबुद्धी द्यावी हीच माऊलीचरणी प्रार्थना.
ही मदत आपण पुन्हा अ, कोणाकडे अ, सुपूर्द करणार आहात?
तिथे समक्ष जाऊन फील्डवर जाऊन देणार, कोणाच्या हातात नाही, जो गरजू आहे त्याला देणार.
ज्या ठिकाणी गरजवंत आहे तिथं कोळेवाडीच्या हातात.
आणि एक नऊशे रुपयाचं किट आहे, त्याच्यात आमचे निसारभाई सांगतील तुम्हाला त्या किटमध्ये काय काय आहे. त्या किटची आम्ही आता सुरुवात केलेली आहे, मीच माझ्यापासून सुरुवात केलेली आहे, तर त्याचंही आव्हान आम्ही नागरिकांना करतो. त्या किटमध्ये काय आहे निसारभाई सांगतील.
त्याप्रमाणे साहेबांनी आता सांगितलंय की आपण पाच किलो गव्हाचं पीठ असेल, दोन किलो तांदूळ असतील, त्यानंतर पोहे असतील, साखर असेल, चहा पावडर असेल, अ, साबणाची वडी असेल, कोलगेट असेल, म्हणजे जी अ, बिस्किटचे अ,
जाऊन
आवश्यक आहे ते.
तेल असेल आणि बिस्किटचे पॅकेट असतील की जेणेकरून आपल्याला ते गेल्यानंतर त्यांना ते वेळेत ते अ, कामाला येतील, अशा अत्यावश्यक अशा जीवनावश्यक
जास्त अत्यावश्यक आहे.
बरोबर आहे, परंतु ही जी अ, तुम्ही मदत देत आहे, ही मदत नेमकी कुठल्या मराठवाड्यातील कुठल्या जिल्ह्यासाठी किंवा
गोष्टी आहेत.
धाराशिव जास्त सफर झालेलं आहे, तिथं जास्त परिस्थिती
हा
लोकांना आहे.
हे झालेली आहे, म्हणजे हाताबाहेर गेलेली आहे, तिथं जाऊन देणार आहोत.
बर,
ज्या ज्या ठिकाणी आता
आणि सरपंच अमका तमका असं नाही, जे गरजू आहेत तिथं प्रत्येक घरात सुद्धा जाण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत,
ज्या ज्या ठिकाणी गरज.
म्हणजे
म्हणजे त्याचा गैरवापर होऊ नये एवढंच.
तुमची टीम इथून जी समजा कमिटी आहे, समजा एक तुमची सर्वांची, ती स्वतः समक्ष जाऊन अ, प्रत्येकाच्या अ, म्हणजे स्व
हा, ती सगळे जाणार आहे. हो हो, जेव्हा गरजू आहे त्याच्या हातात जाईल अशी व्यवस्था करणार आम्ही.
बर, खरोखर आताच अ, भोसले पाटलांनी सांगितलेलं आहे की जे मराठवाड्यातील जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये जास्त अ, जे समजा अ, परिस्थिती जाणवली आहे आणि त्या अ, धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक जे कुटुंब उघड्यावर आलेलं आहे त्याच्यापर्यंत स्वतः आम्ही जाऊन ती मदत देणार आहोत, असं या प्रसंगी भोसले पाटलांनी सांगितलेलं आहे.
बाकी काय, भोसले पाटील. हा,
विकासनामाला बालासाहेब पपाळ, आळंदी.
चला, धन्यवाद विजू शेठ, धन्यवाद.
धन्यवाद. हो, चला असं इकडनं जाऊ.
घ्या ना, ए ते घ्या, नाही ते
धन्यवाद.
गाडीचे घ्या, असं जायचंय.
राहायचं इथं.
काय? हा, ठीक आहे, देतात ना. ठीक आहे, घेतलं ना.